सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे त्रेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज विवेक हॉस्पिटलमध्ये नव्हता, तो ऑफिसला गेला होता आणि त्यानं अस्मिताला परीजवळ थांबवलं होतं. आणि परी अस्मिताला सतत खुणवून म्हणायची की मला ऋषीला बघायचं आहे. अस्मिता म्हणाली, ओके, मी ऋषीला बोलावते. आणि त्याचवेळी ऋषीसुद्धा त्याच्या मम्मीला घेऊन परीला बघण्यासाठी येणार होता, कारण त्याच्या मम्मीला परीला बघायची होती. ऋषी आता ऑन ड्युटीच होता. त्याच्या अंगावर त्याची एस पीची वर्दी होती आणि तो त्याच्या मम्मीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आला आणि परीच्या रूममध्ये जाणार इतक्यात कुठून अचानक आर्यन आला कुणास ठाऊक, आणि त्यानं ऋषीला आडवा हात लावला आणि त्याच्याकडे खूप रागात बघायला लागला. तसा ऋषी जाग्यावर थांबला आणि काही क्षण आर्यनच्या हाताकडे त्यानं बघितलं आणि थोडा मागे सरकला आणि आर्यन त्याला रागात म्हणाला, काय काम आहे? परी आता आराम करत आहे आणि आता असं म्हणू नकोस की तुला काहीतरी इन्व्हेस्टिगेशन करायचे आहे, कारण परी आता काहीच बोलूही शकत नाही आणखीन काही दिवस, आणि इन्व्हेस्टिगेशन करण्यासारखं आहे तरी काय? तूही तिच्यासोबत होताच ना, मग तुला तर सगळं माहीतच असेल की की हा ॲक्सिडेंट कसा झाला. मग आणखीन तुझं परीकडे काय काम आहे म्हणून तू इथे आला आहेस? आणि ऋषी म्हणाला, मिस्टर आर्यन, माझ्या मम्मीला परीला बघायचं आहे. आणि आर्यन म्हणाला, का? तुझ्या मम्मीला तिला का बघायचं आहे? ती कोण लागते तुमची? कोणीच नाही. ती तर वेडी होती जी तुझ्यासोबत यायला निघाली होती आम्हा सगळ्यांना सोडून. पण आता शेवटी तिच्याजवळ कोण आहे? आम्हीच ना. तू तर तिला घेऊन गेलास, व्यवस्थित दोन पायावर चालत घेऊन गेलास आणि आता मात्र इथे तिला दोन्ही पायांनी अधू असलेल्या अवस्थेत सोडलंस. आतमध्ये परीनं आता हे ऐकलं आणि ती अस्मिताला खानाखुणा करून म्हणायला लागली, ऋषी बाहेर आला आहे, चिकूला सांग ना त्याला आत सोडायला. अस्मिता तिला म्हणाली, तू शांत हो, मी सांगते. आणि अस्मिता बाहेर गेली आणि आर्यनला म्हणाली, आर्यन, परीला सुद्धा ऋषीला भेटायचं आहे, त्याला आत येऊ दे. आणि आर्यन रागात म्हणाला, नो आंटी, तिला काहीच कळत नाही. बरं वाईट जर तिला कळत असतं तर इतकं सगळं झालं नसतं. खूप मोठी रिस्क घेतली तिनं घरातून त्याच्यासोबत जाऊन.
आणि हा तिचा रक्षण करण्याचा दावा करत होता ना, मग यानं तिचं रक्षण का नाही केलं? बोल रे, आहे का उत्तर? ऋषी आता खाली बघत होता. त्याच्या पाठीमागे असलेले पोलीस ऋषीचा अपमान ऐकत होते, पण त्याची ऑर्डर आल्याशिवाय काहीच करू शकणार नव्हते. आणि ऋषीची मम्मी आर्यनला म्हणाली, हे बघ बेटा, जे झालं यात कोणाचा दोष नाही, ही तर नियती आहे. परी खरंच खूप चांगली मुलगी आहे, तिच्या बाबतीत सगळं चांगलंच होईल. माझी खूप इच्छा आहे तिला भेटण्याची, मला भेटू दे. आणि आर्यन म्हणाला, ओके, मी तुमचा अपमान करणार नाहीच. तुम्ही आपुलकीने तिला भेटायला आलात तर ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. असं म्हणून आर्यननं फक्त ऋषीच्या मम्मीला आत सोडलं. मग ऋषीची मम्मी आर्यनकडे आणि ऋषीकडे बघत बघत आत गेली आणि तिनं परीला बघितलं आणि तिलाही खूप वाईट वाटलं. परीने सुद्धा ऋषीच्या मम्मीला बघितलं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू आले. आणि आता परीला ऋषीला बघायचं होतं. ती पुन्हा खुनवा खुनवी करायला लागली. आणि अस्मिता आर्यनला म्हणाली, आर्यन, परी खूप तळमळते ऋषीला बघण्यासाठी, त्याला सोड ना आत. आर्यन म्हणाला, आंटी नाही म्हणालो ना तर नाही सोडणार. आता परीनं हे ऐकलं आणि ती खूप वैतागली आणि तिनं तिथंच असलेला पाण्याचा ग्लास उचलला आणि आपटला. तिला काय करावे ते कळेना. आर्यनवर चिडावं की रडावं हेही तिला कळेना. तिच्या मनाची घालमेल आणि अस्वस्थता का कोणाला कळत नाही असं तिला वाटलं. तिला ऋषीला बघायचं आहे, त्याच्या तोंडातून निघणारी परी ही हाक ऐकायची आहे. तो अजूनही माझ्यावर प्रेम करतोच हे तिला चांगलंच माहीत होतं. पण हा आर्यन मात्र त्यांच्या प्रेमाच्या मध्ये हिटलर म्हणून उभा होता. आणि आता तिने ग्लास फेकला तशी अस्मिता आत पळाली आणि म्हणाली, परी काय झालं? परी आता तिथून उठण्यासाठी आणि बाहेर येण्यासाठी धडपडत होती, पण तिला उठता येत नव्हतं. कमरेपासून खाली तिचं शरीर हलत नव्हतं, तिला बोलता येत नव्हतं आणि किती दयनीय अवस्था झाली होती तिची. अस्मिता आता पुन्हा आली आणि आर्यनला म्हणाली, आर्यन प्लीज, परी खूप रडते रे, सोड ना ऋषीला आतमध्ये. आर्यनला सुद्धा परीची ती अवस्था बघवत नव्हती आणि ती काय या मुलावर इतकं प्रेम करते हे त्यालाच कळत नव्हतं.
मग परीनं आता पुन्हा आणखीन काहीतरी आपटलं. ती आता चिडत चालली होती आणि आर्यनला तिचा राग माहीत होता. तिला राग आला की ती काहीही उचलून आपटते. आणि आर्यन म्हणाला, ठीक आहे. आणि त्यानं परीनं परीला मोठ्यानं हाक मारून तिथूनच म्हणाला, परी शांत हो, येतोय तो तुला भेटायला. असं म्हणून आर्यन ऋषी आर्यनने ऋषीकडे बघितलं आणि थोडा बाजूला झाला. आणि ऋषी आत शिरणार इतक्यात पुन्हा आर्यनने त्याला छाताडावर हात ठेवला आणि त्याला अडवलं आणि त्याच्याकडे रोखून बघत म्हणाला, जाऊ शकतोस तू परीला भेटायला, पण माझी एक अट आहे. ऋषी म्हणाला, कोणती? आणि आर्यन म्हणाला, तू तुझी वर्दी काढून ठेव आणि मग परीला भेट. बोल, आहेस का तयार? आत्ता या क्षणी तू माझ्यासमोर तुझी वर्दी उतरव. आणि हे ऐकलं तसं सगळ्यांनाच धक्का बसला. ऋषी मात्र शांतच होता आणि सगळ्यात जास्त धक्का तर परीलाच बसला होता. आणि आर्यन हे काय करायला सांगतोय ऋषीला? वर्दी म्हणजे ऋषीची आन बान आणि शान, आणि तीच उतरवायला आर्यन सांगत होता. ऋषी आता विचार करत होता आणि आर्यन त्याच्याकडे बघून पुन्हा म्हणाला, काय झालं, उतरवतोस ना वर्दी? खूप माज आहे ना या वर्दीचा, आणि परीवर प्रेम आहे तुझं असं म्हणतोस ना, मग त्या प्रेमासाठी बघूच तू तुझ्या वर्दीचा माज उतरवतोस का? अँड don't वरी, मी तुला तुझी नोकरी सोड असं म्हणतच नाही, ते तर पुढचा भाग आहे. पण सध्या तिला भेटायचं असेल तर तुझी वर्दी उतरवून ये. ऋषी आता शांतच होता आणि काहीही झालं तरी तो वर्दी उतरवणार नव्हताच, कारण वर्दी म्हणजे त्याचा मान होता आणि वर्दी उतरवली तर तिचा अपमान होणार होता. आणि आर्यन आता त्याचा बदला घेतो हे त्याला माहीत होतं. त्या दिवशी ऋषीने त्याचा खूप अपमान केला होता ना, आणि ही वर्दी मी स्वतः कमावली असं म्हणाला होता ना, मग तीच ऋषीची अकड आर्यनला आता कमी करायची होती. आणि आर्यन ऋषीला खूप टशन देत होता आणि ऋषीसुद्धा आर्यनच्या डोळ्यात रागात बघत होता. एकही संधी सोडणार नव्हता आर्यन ऋषीला खाली बघायला लावण्याची. आणि पुन्हा परीनं काहीतरी आपटलं आणि आर्यन पुन्हा ओरडून तिला म्हणाला, परी जस्ट शट अप, तुझ्यावर प्रेम असलेल्याचा दावा करतोय ना तो, मग आता मला पण बघायचं आहे त्याला जास्त त्याची वर्दी प्रिय आहे की तू.
आणि आर्यननं असं बोलून ऋषीला किती आणि किती कात्रीत पकडलं होतं. आणि आता ऋषीनं त्याच्याकडे रागात बघितलं आणि म्हणाला, मिस्टर आर्यन, तुम्हाला जितकं बोलायचं तितकं बोला, कारण आता सगळ्यांना असंच वाटणार की मी चुकलो, पण मी नाही चुकलो, हे आमचं नशीब आहे. नशिबात होणाऱ्या गोष्टी घडतच असतात आणि फक्त याच गोष्टीमुळे मी आता इथे तुमच्यासमोर हतबल होऊन उभा आहे. नशिबानं साथ दिली असती तर मी आणि परी आज नवरा बायको असतो आणि तुम्ही काहीच करू शकला नसता. आणि आर्यन म्हणाला, तेच म्हणतोय मी की तू कमनशिबी आहेस. तू परीला घेऊन गेलास पण पुन्हा नशिबाने तिला आमच्याकडे परत पाठवली. मग कशाला तुला ती परीसारखी इतकी श्रीमंत मुलगी बायको म्हणून हवी? तू तुझ्या टाईपची एखादी मिडल क्लास शोध आणि लग्न कर. इतक्यात आता तिथं विवेक आला आणि त्यानं बघितलं हे सगळं आणि म्हणाला, हे काय, हा इथे काय करतोय? आर्यन म्हणाला, आला होता परीशी भेटायला, पण मी थांबवला. विवेक म्हणाला, बरं केलं आर्यन, या मुलाची सावलीसुद्धा पडायला नको आता परीवर. अस्मिता म्हणाली, विवेक असं काय करतोस? अरे त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि ते लग्न करणार होते एकमेकांशी, आणि त्याच्याशी असं बोलू नकोस प्लीज, तो एस पी आहे याचा तरी मान ठेव. आणि विवेक म्हणाला, अस्मिता मी एस पी सी बोलतच नाही, मी तर परीशी लग्न करण्यासाठी स्वप्न बघणाऱ्या एका मिडल क्लास मुलासोबत बोलत आहे. एस पी आहेत तर ते एस पीनं इथं काहीच काम नाही तर येऊ नये, ते काय इथं येतात सारखे? इथे तर तो ऋषी तिवारी येतोय जो परीवर प्रेम करण्याचा दावा करतोय. आणि अस्मिता म्हणाली, विवेक उगीच शब्दांचे खेळ करू नकोस, काहीही झालं तरी त्या दोघांचं लग्न होईलच.
आणि विवेक आश्चर्यचकित होऊन म्हणाला, अस्मिता तुला अजूनही असं वाटतं का की तो परीसोबत लग्न करेल? आणि ऋषी लगेच म्हणाला, हो मी अजूनही परीसोबत लग्न करणार आहे, माझं परीवर प्रेम आहे. आणि हे ऐकून परी सुखावली. आणि विवेक म्हणाला, तिचे दोन्ही पाय तिनं गमावलेले आहेत, तिचा चेहरा विद्रूप होणार आहे, तरीही तू तिच्याशी लग्न करशील का? ऋषी म्हणाला, हो.
परीला मी आणि मला परीनं मनानं स्वीकारलं आहे. लग्न ही एक फॉर्मॅलिटी असते आणि आमच्यात ती घडली नाही म्हणून काय झालं? आम्ही मनाने मात्र एकमेकांचे आहोत आणि परी माझी जबाबदारी आहे. मी अजूनही तिच्यावरच प्रेम करतो आणि जर माझं तिच्याशी लग्न नाही झालं तर मी आयुष्यभर तसाच राहील. आर्यन हसला आणि म्हणाला, म्हणे तिच्यावर प्रेम करतो. खरंच प्रेम करत असशील तर उतरव ना तुझी वर्दी आणि मग जा तिला भेटायला. ऋषी म्हणाला, मिस्टर आर्यन, तुम्ही जे मला करायला सांगताय तो माझा अपमान करण्यासाठी सांगताय हे मला कळतंय, पण मी माझ्या वर्दीचा अपमान होऊ देणार नाही. जितकं प्रेम मी परीवर करतो तितकंच प्रेम माझ्या वर्दीवर सुद्धा आहे माझं. Because my job is my passion. तुम्ही कसे बिझनेस लवर आहात तसा मी सुद्धा माझ्या ड्युटीच्या प्रेमात आहे. आणि आर्यन म्हणाला, ही पळवाट झाली. तुझं तुझ्या ड्युटीवर प्रेम आहे म्हणतोस ना, तर तुझं तुझ्या ड्युटीवर जास्त प्रेम आहे आणि परीवर कमी प्रेम आहे असंच दिसतंय मला. आणि उद्या जर आम्ही म्हणालो की तू परीशी लग्न करू शकतोस पण तू तुझा जॉब सोड आणि दुसरं काहीतरी कर, कारण तुझ्या जॉबमध्ये परी सेफ नाही, तर नक्कीच तू परीला सोडशील पण जॉब सोडणार नाहीस. मग प्रश्नच मिटला. आणि अजूनही मी तुझ्यापुढे ऑप्शन ठेवला आहे, वर्दी उतर आणि जा परीकडे. आणि ऋषी आता मागे फिरला आणि म्हणाला, मम्मी पटकन खाली ये. आणि परीला न भेटताच ऋषी निघून गेला. आणि आर्यन म्हणाला, बघितलं, त्याचं अजिबात परीवर प्रेम नाही. म्हणे तिचे पाय गेलेत, तिचा चेहरा विद्रूप झाला तरी मी लग्न करणार. या फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत याच्या. आणि अस्मिता म्हणाली, पण आर्यन, आपण हाही विचार करायला हवा की आता परीसोबत लग्न कोण करेल. आणि विवेक म्हणाला, कोण करेल म्हणजे? परी तयार असेल तर मी एक से बडकर एक मुलांची रांग अजूनही लावू शकतो. आपल्याकडे काही कमी पैसा आहे का? मी कितीही पैसा ओतील पण परीचं एका चांगल्या बिझनेसमनसोबत आणि श्रीमंत मुलासोबत लग्न करून देईल. आणि आर्यनसुद्धा म्हणाला, आणि मी स्वतः परीची डोली सजवीन. आणि हे ऐकून परी आतल्या आतच रडत होती आणि तिला वाटलं डॅड आणि आर्यन दुसरा मुलगा मी निवडला असता तर सगळं करतील, पण फक्त ऋषी आहे म्हणून त्याला नकार देतात. आर्यनला मात्र ऋषी परत गेला परीला न भेटता याचा आनंद झाला होता आणि चांगलाच अपमान करण्याची संधी मिळाली होती त्याला ऋषीचा. मग आता आर्यनसुद्धा घरी आला. अस्मितानं स्वीटीला इथे काय घडलं ते सगळं सांगितलेलंच होतं. आणि डिनर करताना स्वीटी आर्यनला म्हणाली, आर्यन, परी कशी आहे? आर्यन फक्त वरणाच्या बाउलमध्ये चमचा फिरवत फिरवत विचार करत होता आणि म्हणाला, कशी असेल? ती सध्या ज्या कंडिशनला आहे ती कंडिशन अजिबात चांगली नाही.
आणि स्वीटी, आता तिच्या फ्युचरचं काय होणार गं? आणि स्वीटी म्हणाली, आर्यन मला खात्री आहे ऋषी तिचा हात अजिबात सोडणार नाही, तो तिला स्वीकारणार, कारण त्या दोघांचं खरं प्रेम मला त्यांच्या डोळ्यात दिसतं. आणि आर्यन म्हणाला, खरं प्रेम माय फूट, त्याच्या प्रेमानेच तिचे पाय घेतले, मग आता त्याचं प्रेम तिचे पाय परत मिळवून देईल का? स्वीटी चेहऱ्याचं जाऊ दे, पण पायाचं काय गं? परी पुन्हा हिंडू फिरू शकेल का तिच्या पायावर? तिला तर आता इतरांवर अवलंबून राहावं लागणार. तशी स्वीटी चिडली आणि म्हणाली, आर्यन तुला कळतच नाही का रे की तू मुद्दाम डोळ्यांवर पट्टी बांधून घेतली आहेस? ऋषी पोलीस आहे म्हणून तू असं करतोस का? तुझं आणि पोलिसांचं काय वाकडं आहे रे? आणि आर्यन रागात म्हणाला, आणि तुला फार कळतं नाही का? म्हणे त्याच्या डोळ्यातलं प्रेम दिसतं. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन मला तुझ्यापेक्षा तरी जास्त कळतं चांगलं, तुला तर तुझा कोण फायदा घेतं हेही कळत नाही. आर्यनसुद्धा रागात मला, स्वीटी मी इतकाही लहान नाही की मला माणसं ओळखता येत नाहीत. मी त्या ऋषीला बरोबर ओळखतो, सध्या तो परीचा फायदा घेतोय. आणि स्वीटी त्याच्यावर कीव खात म्हणाली, आर्यन खरंच मला ना आता तुला काहीच बोलायचं नाही. तुझ्या डोळ्यांवर पट्टी बांधलेली आहे की तू मुद्दाम डोळे झाकून घेतोस हे मला कळत नाही. असं म्हणून ती वर गेली आणि आर्यनवर चिडूनच राहिली. आणि आता इकडे दुसऱ्या दिवशी इंद्रा आणि इंद्रा त्याच्या ऑफिसमध्ये आला. तो सुद्धा थोडा अपसेटच होता, कारण त्याचा फ्रेंड अपसेट होता ना आर्यन. आर्यन खूप अपसेट होता. मग इंद्रानं त्याला फोन केला आणि परी नीट होईल, ठीक असेल ती, काळजी करू नकोस असं सांगितलं आणि त्याच्या कामाला लागला. आणि इतक्यात त्याच्या केबिनचा दरवाजा कोणीतरी वाजवला आणि इंद्रा म्हणाला, येस कम इन. आणि एक सावळ्या रंगाचा, सावळा म्हणजे फारच एकदम सावळ्या रंगाचा मुलगा, थोडासा कमी हसरा, कमी म्हणण्यापेक्षा त्याच्या चेहऱ्यावर हसू नव्हतंच, भीती जास्त दिसत होती, पण केस एकदम छान होते आणि दिसायला ठीकठाक होता. आणि तो म्हणाला, may I come in sir? Indra म्हणाला, येस कम इन. काय काम आहे तुमचं? आणि त्यानं आता त्याच्या हातातला न्यूजपेपर इंद्राला दाखवला आणि म्हणाला, सर तुम्हाला सेक्रेटरी पदासाठी मेल असिस्टंट हवा होता ना? मी तुमची ॲडव्हर्टाईज बघूनच आलो आहे, मला जॉब मिळेल का? आणि इंद्रा म्हणाला, अरे हो, तर तुझं क्वालिफिकेशन काय आहे? तो म्हणाला, सर मी एम बी ए झालो आहे, पण डिस्टिंक्शन नाही, पण मला बाकी सगळं व्यवस्थित सांभाळता येतं, तुम्ही मला एक संधी तरी द्या. आणि इंद्रा म्हणाला, ओके. आणि आता कारण त्याचीही कंपनी नवीनच होती आणि अशाच नव्या लोकांना सोबत घेऊनच इंद्राला काम करावं लागणार होतं.
आणि आता त्याचवेळी इंद्राला एक मेल आला. इंद्रानं तो स्वतः वाचला आणि त्याला आनंद झाला, कारण त्याच्या आयुष्यात स्वतंत्र बिझनेसमन म्हणून जेव्हापासून त्यानं जर्नी स्टार्ट केली तेव्हापासूनचं त्याचं हे पहिलं प्रोजेक्ट मिळालं होतं. आणि इंद्राला इतका आनंद झाला की तो आनंदाच्या भरात उठला आणि त्यानं त्या मुलाला मिठीच मारली आणि म्हणाला, वाव यार, तू खूप लकी वाटतोस मला. बाय the way, मी तर तुझं नावही विचारलं नाही, तुझं नाव काय आहे? आणि तो म्हणाला, संग्राम, संग्राम जगताप. आणि इंद्रा त्याला म्हणाला, वाव, नाईस नेम. ओके, तर संग्राम, तुझी नोकरी पक्की, पण मी तुला जास्त पगार देऊ शकत नाही सुरुवातीला, पण जशी जशी कंपनी ग्रोथ करेल पगार वाढवला जाईल. आणि संग्राम खुश होऊन म्हणाला, हरकत नाही सर, तुम्ही जितके द्याल ना मी तितके घेईन. मला तर तुम्ही जॉब दिला हीच खूप महत्त्वाची गोष्ट वाटते, कारण मी खूप ठिकाणी फिरलो पण मला कोणी ठेवून घेतलंच नाही माझ्या रंगामुळं. आणि घरी गेल्यानंतर माझी मम्मी रोज मला टोमणे मारायची की तू जॉब मिळवूनच दाखव. असं बोलता बोलता संग्राम बोलून गेला आणि त्याची ती वेदना त्याच्या चेहऱ्यावर जाणवली. आणि इंद्राच्या लक्षात आलं की याला घरी कशी वागणूक मिळत असावी. मग इंद्रा म्हणाला, तुझ्या घरी कोण कोण असतं? संग्राम सरळ मनाचा होता आणि साध्या स्वभावाचा. तो म्हणाला, माझा मोठा भाऊ असतो आणि मी आणि आई वडील. मोठ्या भावाचं लग्न झालं आहे, तोही एका कंपनीत मॅनेजर आहे आणि माझी मम्मी सतत मला त्याच्यावरून टोमणे मारते. माझा भाऊ गोरा आहे आणि मी असाच सावळा, म्हणून मला अपशकुनी म्हटलं जातं. मम्मी त्याची आणि माझी तुलना करते आणि म्हणून मला सर जॉब मिळवून दाखवायचा होता. तुम्ही मला लेटर द्याल का? मला घरी दाखवायचं आहे. आणि इंद्रा म्हणाला, why not? आणि तू इतरांसाठी अपशकुनी असशील किंवा नाही मला माहीत नाही, पण माझ्यासाठी लकी आहेस. असं म्हणून इंद्रानं सही करून त्याला अपॉइंटमेंट लेटर दिलं. आणि इंद्रानं नवीन प्रोजेक्ट जे त्याला आत्ताच मिळालं त्यावर फोकस करायला सुरुवात केली. आणि आता आरूसुद्धा तिचं कॉलेज सुटल्यावर ऑफिसमध्ये आली. इंद्रानं तिला बघितली तशी केबिनमध्ये बोलवून घेतली आणि तिला खूप घट्ट मिठी मारली आणि तिच्या गालाचा किस घेऊन म्हणाला, I love you baby. विचार ना मी का खुश आहे? आणि खट्याळ आरू म्हणाली, कारण इंद्रा तू मला गिफ्ट देणार आहेस म्हणून खुश आहेस ना? इंद्रा, आपला पहिला व्हॅलेंटाईन डे येतोय. आणि इंद्रा खूप हसला आणि तिचं नाक पकडून म्हणाला, आरू सगळं तुझंच आहे डार्लिंग, तुला काय हवं ते सांग.
पण अगं सांग ना आणि ओळख ना मी का खुश आहे. आणि आरूनं थोडा विचार केला आणि म्हणाले, इंद्रा आज पहिलं प्रोजेक्ट मिळालं ना. आणि इंद्रा म्हणाला, आरू तुला कसं कळलं? आरूने आता हाताची घडी घातली आणि थोडी ॲटिट्यूडमध्ये भाव खात म्हणाले, इंद्राजी वर्ल्ड बेस्ट बिझनेसमन की बेटी हो, त्यांचे जीन्स आहेत माझ्यात, माझ्या जन्माच्या आधीपासून माझ्या अंगात बिझनेस आहे आणि एका बिझनेसमनला कधी आनंद होतो हे तर मी समजू शकते. आणि इंद्रा म्हणाला, राईट, आणि आता मी खूप खुश आहे आणि तुला तुझं व्हॅलेंटाईन डे गिफ्टसुद्धा खूप शानदार मिळणार. आणि आता इकडे निकीनं सुद्धा कॅलेंडर बघितलं आणि म्हणाली, अरे हो, काही दिवसातच व्हॅलेंटाईन डे येतोय आणि सगळे लवर्स प्लॅनिंग करत असतील तो कसा साजरा करायचा याचं. मग आता मलाही प्लॅनिंग करायला हवं, आर्यन आणि दिव्याचा व्हॅलेंटाईन डे कसा खराब करायचा, असं म्हणून ती हसायला लागली.